तर ही माझी वीडियो खास महिलांसाठी, माझ्या मैत्रिणींसाठी. तर आज मी असा एक टॉपिक घेऊन आली आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. ॲक्च्युली मी हेच सांगण्याचं या व्हिडिओद्वारे प्रयत्न करते की आपण स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करायला पाहिजे. महिलांसाठी ही चांगली गोष्ट आहे. तर मी इथे बघा मशीनवर साडीचं काम घेतलेलं आहे. तर कधी मी फॉल किंवा आता मला ही साडी आली होती, हिला म्हणजे ही जी साडी होती तिला फॉल लावायची नव्हती, सॉरी फॉल बिडिंग करायची नव्हती. तर फॉल कारण फॉल बिडिंगला जितका पैसा मिळतो, जितका पैसा लागतो त्याच्यापेक्षा मी निम्मी शिलाईचे पैसे घेतले. तर त्याच्यामुळे काय झालं की शिलाई पण मारता आली तिला आणि माझे पण मला पण त्याचे पैसे मिळाले आणि सोबत फॉल बिडिंग हे बघा ही हातशिलाईनी करायची असते. तर अशा गोष्टी तुम्ही घरबसल्या करू शकता. म्हणजे जे लोकं जॉब करतायत, ज्या मुली माझ्या मैत्रिणी जॉब करतायत त्यांच्यासाठी ओके आहे, त्यांना पार्ट टाईम करायचं असेल तर ते लोकं करू शकतात. पण ज्या बिझनेस ज्या हाऊसवाईफ आहेत त्या बिझनेसमध्ये उतरू शकतात. तर जसं की मी उतरले आणि सुरुवात छोट्यांपासून छोट्यापासून करायची. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे काय केलं आहे, हे ब्लाऊज मी आहे ना एक यूट्यूबवर चॅनेल आहे सायली फॅशन डिझायनर म्हणून, तर तो एक कोर्स आहे ज्याच्यामध्ये ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग, परत त्याच्यामध्ये ब्लाऊजमध्ये जे टाईप्स आहेत फोर टक्स, टू टक्स किंवा प्रिन्सेस, कटोरी, तर ह्या सगळ्या ब्लाऊजच्या सगळ्या म्हणजे स्टार्ट टू एंड त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि तोच कोर्स फ्री कोर्स आहे. यूट्यूबच्या फक्त त्यांनी प्लेलिस्ट टाकलेली आहे, त्या रोज व्हिडिओ बघायचे आहेत, मनपूर्वक बघायचे आहेत आणि प्रोसेस करायची आहे. जसं की मी सॅटर्नचा कापड घेतला होता जस्ट बघण्यासाठी की खरंच यांच्या स्टेपनी मी जाते तर माझी परफेक्ट फिटिंग येते का. तर त्यांनी जसं सांगितलं होतं, जशा स्टेप सांगितल्या होत्या, जशा डायग्रॅम काढायला लावल्या तर त्याचप्रमाणे मी केल्या आणि सहा दिवसांत तो ब्लाऊज परफेक्ट फिटिंग आला आणि अजिबात कुठे खांदा खाली नाही आला किंवा कमरेला किंवा कुठे हातांना घट्ट झाला आहे किंवा फिट सैल झाला आहे असा काहीच प्रकार झाला नाही. एकदम इत्थंभूत व्यवस्थित माहिती त्यांनी सांगितली. तर तुम्ही मोबाईल आत्ताच्या कालामध्ये मोबाईल कोणी यूज नाही करत असं नाहीच आहे.
तर तुम्ही त्या व्हिडिओज बघू शकता आणि जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक किंवा त्या चॅनलचं नाव पाठवेन. खूप मस्त सांगितलेलं आहे आणि घर बसल्या तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. आपल्याकडे खूप सारे बिझनेसचे सोर्स आहेत जे वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो. अगदी जर काही स्त्रियांना मुलं बालं आहेत, त्यांना पॉसिबल नसतं जॉबला जाणं किंवा मुलांचं संगोपन करणं, खूप कठीण गोष्टी आहेत त्या. तर तुम्ही घर बसल्या ह्या गोष्टी तर करूच शकता किंवा आता सध्या ट्रेंड आहे, तुम्ही आरीवर्क करू शकता. आरीवर्क पण फेमसला आहे सोबत. आणि हा जो शिवण शिवणकलेचा जो आहे, तुम्ही ह्याला मरण म्हणजे ह्याला मरणच नाही आहे, कारण तुम्ही एखाद्या कस्टमरच्या अकॉर्डिंग जशा जशा त्याच्या रिक्वायरमेंट आहे, जर तुम्हाला ब्लाऊज शिवता येते तर त्याचे गळे त्यांच्या अकॉर्डिंग तुम्ही करू शकता आणि देऊ शकता. तर ह्या गोष्टी खूप चांगल्या आहेत आणि अजिबात हा ट्रेंड जाणार नाही आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही हळूहळू झिरोपासून स्टार्ट करायला पाहिजे आणि तुम्हाला अजिबात कोणता खर्च करायला नाही लागत आहे. फक्त जो काय असेल तुमच्या मटेरियलचा खर्च, जसं की मी व्हिडिओ जेव्हा बघितल्या त्या सायली फॅशन डिझायनरच्या, तेव्हा माझ्याकडे ही साडी आहे, सा सॅटनची साडी होती. तर मी त्यांनी मला सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की क तुम्हाला कॉटनचा कपडा वगैरे बघावा लागेल. मी पीसवर पण खर्च केलेला नाही आहे. जी माझ्याकडे पडलेली साडी होती त्या साडीचाच हा कट करून ब्लाऊज शिवलेला आहे. तर तुम्ही ही सध्यापुरता अशा गोष्टी करू शकता जिथे तुम्हाला अजिबात पैसे खर्च न करता सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. आणि पेन्सिल किंवा न्यूजपेपर न्यूजपेपर तर आपल्याकडे असतातच असतात किंवा मिळतात. जर तुम्ही कुठल्याही ठिकाणी दुकानामध्ये वगैरे गेला तर तुम्हाला कमी पैशामध्ये मिळतात. त्याच्यामुळे एवढं काय महागाची गोष्ट नाही आहे. आणि जर का कोर्सेस वगैरे तुम्ही लावत असाल तर तुम्हाला दोन तीन हजार रुपये लागतातच लागतात. पण यूट्यूबवर ह्या कोर्सेसची पूर्णपणे म्हणजे फ्री आहे आणि तसाही आपण थोडाफार मोबाईलवर टाईमपास करतोच, तर ह्या गोष्टी शिकायला का नाही हरकत. तर तुम्हीही ही एकदा गोष्ट ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि आवडल्यास लाईक करा. आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक, मी हे प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे, पण मला असं वाटलं की आपल्या शिवणकलेला स्कोप म्हणजे तो स्कोपच जाणार नाही आहे, तर काहीतरी तुम्हाला सांगावं म्हणून ही व्हिडिओ मी केलेली आहे. तर.